पंचवीसाव्या वर्षापूर्ती निर्मित आयोजित जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मी संस्कृती सचिन राजोळे आज विषय मांडत आहे जलसंवर्धन काळाची गरज. पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्व जाण. पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्व जाण. पाण्याला आपण जल म्हणतो. यामध्ये दोन अक्षर येतात. ज ज म्हणजे जन्मापासून आणि ल ल म्हणजे लयापर्यंत. जन्मापासून ते लयापर्यंत जे आपली साथ देतात ते म्हणजे जल. मनुष्याच्या शरीरामध्ये साठ ते सत्तर टक्के पाणी असतं, म्हणूनच पाण्याला आपण जीवन असे म्हणतो. अगदी जन्माला येण्यापूर्वी आईच्या पोटामध्ये असताना आपली काळजी घेतात ते म्हणजे पाणी. मग जन्माला आल्यानंतर आपण पाण्याची काळजी घेतलीच पाहिजे. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत चर्चेला जाणारा पाणी हा प्रश्न आता थेट राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर तेलाच्या पाठोपाठ ज्वालाग्राही बनतो. या शतकात युद्ध झाले तर ते पाणी या प्रश्नावरूनच होईल असे जागतिक बँकेचे उपाध्यक्ष डॉक्टर इस्माईल यांनी केले. लोकसभा विधानसभेमध्ये पाणी प्रश्नावरून गदारोळ होतोय. अहो, शेती क्षेत्रामध्ये पाणी वाटपावरून भावाभावांमध्ये खून पडताय. सार्वजनिक नळावर पाण्यासाठी मारामाऱ्या होत आहेत. हे सगळंच पाहिल्यावर मला असं वाटतं तिसऱ्या महायुद्धाला भविष्य नव्हे तर आताच कुठेतरी सुरुवात झालेली आहे. आणि या तिसऱ्या महायुद्धापासून वाचायचं असेल तर जल साक्षरता आणि जलसंवर्धनाशिवाय दुसरा पर्याय नाही. नीती आयोगाच्या ताज्या अहवालानुसार दोन हजार तीस साली आपली पाण्याची गरज सध्यापेक्षा दुपटीने वाढणार आहे. याचाच अर्थ आणखी काही अब्ज लोक, पशु, पक्षी, प्राणी पाण्याविना तडफडून मरतील. अहो, निसर्गाने दिलेले फुकटचे पाणी पाणी आज आम्हाला विकत घ्यावे लागते. गरिबांना हंडाभर पाण्यासाठी वन वन भटकावे लागते. दुष्काळाच्या दुष्काळाच्या कृपेने तुमचे आमचे वांदे झाले. दुष्काळाच्या कृपेने तुमचे आमचे वांदे झाले. टँकर आणि बिस्लरीवाल्यांचे दाम मात्र दुप्पट झाले. टँकर आणि बिस्लरीवाल्यांचे दाम मात्र दुप्पट झाले. त्यांच्यासाठी पाण्याचा पैसा, पण आपल्यासाठी पैशाचे पाणी. धावणारा टँकर मागे एक वेगळीच कहाणी आहे. धावणारा टँकर मागे एक वेगळीच कहाणी आहे. पण लक्षात ठेवा, ज्या प्रगत मानव जातीने माणूस परग्रहावर यशस्वीरित्या उतरवला, त्याच प्रगत मानव जातीला अजूनपर्यंत पाणी मात्र निर्माण करता आले नाही. म्हणजेच आपण निर्माण करू शकत नाही, पण काटकसरीने वापरू तर शकतो. आजची बचत ही उद्याचा आधार. आजची बचत ही उद्याचा आधार. भूजल संवर्धनाचा करूया निर्धार, म्हणून आता तरी पाण्यात कपात करा, नाहीतर भविष्यात कपात पाणी मिळेल. मित्रांनो, खरं तर पाणी वाचवा असं सांगणारे हजारो भेटतील माझ्यासारखे, पण पाणी वाचवणारे, संवर्धन करणारे कमी भेटतील. ही खरी शोकांतिका आहे. अहो, आपल्या पूर्वजांनी विहिरीत, नदीत पाहिलेलं पाणी आज आपण पाऊच मध्ये पाहतोय. मग विचार करा, आपली पुढची पिढी पाणी कुठे पाहिल? अहो, काही वर्षांपूर्वी लातूर ताण भागवण्यासाठी कृष्णा नदीमधून लाखो लिटर पाणी रेल्वेनं आणावं लागलं. याला कारणीभूत कोण? माणूसच ना. त्याची वृक्षतोडात पाणी अडवले नाही, ते जमिनीत जिरवलं सुद्धा नाही, ते जमिनीत जिरवले सुद्धा नाही. आणि यासाठी ही ही परिस्थिती बदलवण्यासाठी पावसाळ्यातील पाण्याचा थेंब ना थेंब अडवा, ते जमिनीत जिरवा, तेव्हा संपूर्ण जगाला पाणी पुरवठा करणारा भारत देश जगात एकमेव असेल. अहो, इस्रायल सारख्या देशात फक्त दहा टक्के पाऊस पडतो, तरी तिथे नंदनवन पडू शकतो, कारण याला कारणीभूत तिथलं वॉटर मॅनेजमेंट आहे. अहो, त्यांचा अभ्यास इतका पक्का आहे की ते नळातून खाली एकदा पाणी पडले की ते सात वेळा रिसायकल यूज होऊनच बाहेर पडते. हे आपण का अंमलात आणू शकत नाही? आज आमच्याकडचे पुराचे पंच्याऐंशी टक्के पाणी समुद्रात वाहून जाते. माधवराव चितळे म्हणतात, आपल्या देशात जलसंवर्धनासाठी पाण्याची कमतरता नाही, तर नियोजनाची कमी आहे. अहो, जलसंवर्धनासाठी जलसंधारण करा. खूप काही वेगळं करण्यापेक्षा याच गोष्टी वेगळ्या पद्धतीने करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावरील वॉटर मॅनेजमेंटचा आदर्श घ्या. हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा तरुण पिढीला त्यांच्या या जलसंवर्धन जबाबदारीची खरी जाणीव होईल. थेंब थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी भविष्याचा. थेंब थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी भविष्याचा. जल ददाती जीवनम, जलविना मरणम. जल ददाती जीवनम, जलविना मरणम. अर्थात पाणी असेल तर जीवन व नसेल तर मरण. शेवटी जाता जाता एवढेच म्हणे, शेवटी जाता जाता एवढेच म्हणे, पाणी हेच जीवन, पाण्या वाचून आहे मरण. पाणी हेच जीवन, पाण्या वाचून आहे मरण. म्हणून आपण सारे जण करूया पाण्याचे नियोजन. म्हणून आपण सारे जण करूया पाण्याचे नियोजन. Save water, save life. Save water, save life. No water, no life. No water, no life. ज्या आयोजकांनी मला इथे सुंदर विषय देऊन बोलण्याची संधी दिली, त्या आयोजकांचे आभार. धन्यवाद.